पण जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात खऱ्या अर्थानं जीवनाला धन्यता कधी आहे? कधी धन्यता आहे? जर पंढरपूरची वारी केली तर धन्यता आहे. कधी धन्यता आहे? एकादशी धरली तर धन्यता आहे. कधी धन्यता आहे? भगवंताची सेवा केली तर धन्यता आहे. कधी धन्यता आहे? जीवनाचं सोनं केलं तर धन्यता आहे. ऐका बरं का. म्हणून धन्य आम्ही जन्म आलो आणि दास विठोबाचे झालो. कावो जगद्गुरु तुकोबाराय, तुमचं जीवन धन्य झालं, तुम्ही भगवंताचे सेवक झालात, भगवंताचे पाईक झालात आणि तुमचा परमार्थ फळाला गेला. नवे नवे तर काय तुमची ख्याती की भगवंत तुम्हाला स्वतः न्यायला आला. नवे नवे तर सदैव वैकुंठ वैकुंठ गमन तुम्ही केलं, एवढी मोठी ख्याती तुमच्या जगामध्ये प्रसिद्ध झाली. आम्हाला सांगा नेमकं तुम्ही केलं काय? तेव्हा जगद्गुरु तुकोबाराय सांगतात हे जे आयुष्य माणसाला प्राप्त झालेलं आहे बरं का. ऐका आता जगात किंवा जीवनामध्ये बरं का, राजपिंपरी ऐकताय ना? मागच्या जाग्यात ना असं असं करा जरा. हा जाग्यात जाग्यात बरं का. मागचे आदरणीय बाबा सगळ्यांच्या सगळ्यांना सांगते बरं का. ऐका, जीवनामध्ये जीवन जगत असताना सगळ्यात मोठा प्रश्न माणसाला जीवनामध्ये असा पडतो की आता बऱ्याच माणसाला प्रश्न पडलेला असेल की एवढं मोठं वय झालं माझं, मागचे गेलेले वर्ष कसे गेले कळाले? कळतं का बरं? नाही बरं का. पण सांगू का तुमचं जीवन कसं गेलं हे मी तुम्हाला सांगते. जादू ऐकायची? जादू ऐका, जीवनाची जादू बरं का. नाही मी तुम्हाला तसं जादू टोना काही मला येत नाही, फक्त आमच्या संतांनी लिहून ठेवले म्हणून मी तुम्हाला सांगते बरं का. ऐका, माणसाचं पहिल्या वर्षापासून तर शंभर वर्षापर्यंतचं आयुष्य कसं जातं मी मगाशी सांगितलं तुम्हाला. सावधान ऐका बरं का. दहा वर्ष बालपण, वीस वर्ष तारुण्य, अंगी भरला मदन, मग तो कैचा सावधान सावधान. ऐका, वीस वर्षापर्यंत समजलं? पुढे चला, आपली गाडी पुढे घ्या बरं का, टाइम कमी राहिलेला आहे आपल्याकडं. दहा वर्ष काय असतं, बालपणामध्ये निघून जातात. वीस वर्ष तारुण्य माणसाच्या अंगामध्ये भरतं आणि एकदा काही तारुण्य पण आलं की तो फक्त एकच म्हणतो, पठ्ठ्याचा नाद करायचा माझा नाही बरं का, तो पठ्ठ्या आहे की नाही, कीर्तनाच्या बाहेरचा पठ्ठ्या. ऐका हा, ऐका, अंगी भरला मदन आणि मग तो कैचा सावधान. पुढे ऐका, विसाच्या नंतर शाळेत गेलेले नाहीत का? तीस हा हा काय तीस वर्ष होती दारापुत्र मागे फिरती, प्रपंच लागे पाठी, मग तो कैचा परमार्थी सावधान. ऐका काय, तिसाव्या वर्षामध्ये आणि मग इथं होतं शुभ मंगल हा हा इथं होतं. आणि मग दारापुत्र मागे फिरती आणि एकदा काही प्रपंच लागे पाठी, मग तो कैचा परमार्थी. सावधान. पुढे ऐका, पुढं चाळीस हा चाळीस वर्ष झाली, डोळा चाळीसी आली, डोळ्यास भुरळ पडली, कैचे दूर आणि जवळी. सावधान. चाळीसाव्या वर्षामध्ये टू प्लस टू, दोन डोळे ऑलरेडी असतात, वरतून दोन डोळे लावावे लागतात, कळतंय ना? चष्मा हे चाळीसाव्या वर्षामध्ये येतं बरं का. नाही आता लवकर येतं, हे आताचा प्रॉब्लेम आहे, ते काही मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण चाळीस चाळीसाव्या वर्षामध्ये डोळा चाळीसी आली आणि मग डोळ्यास भुरळ पडली, कैचे दूर आणि जवळी. सावधान. पुढे ऐका, नंतर पन्नास साठ पन्नास पन्नास राहिलं ना, पन्नास तर मेन आहे. ऐका बरं का, ऐका हा. पन्नास पन्नास वर्ष होती, हलती दातांच्या पंक्ती. पन्नास वर्ष होती, हलती दातांच्या पंक्ती. श्याम केस शुभ्र होती, श्याम केस शुभ्र होती, त्यासी म्हातारा म्हणती. सावधान. काय होतं पन्नासी मध्ये? आय राजपिंपरी, हलती दाताच्या पंक्ती. पण मला एका गोष्टीची गंमत वाटते बरं का, ऐका ना काका, हे सगळ्यात मागून येतात आणि सगळ्यात म्हणून काय खायचं ठरवायचं बरं, म्हणजे शाबू खायचा की भाकरी खायचं हे मला म्हणायचंय, समजतंय ना? हा हा, समजने को इशारा काफी है, ऐका बरं का. म्हणून दातानं काय खायचंय हे माणसानं अगोदर ठरवलं पाहिजे. ऐका, पन्नासाव्या वर्षामध्ये दात तर हरतातच, पण आणखीन एक होतं काय, श्याम केस शुभ्र होती आणि मग त्यासी म्हातारा म्हणती. पण आता गंमत एक झाली आहे, हा विज्ञान पुढे गेलंय, पांढरे केस झाले की हा पालिश आहे की नाही, डाय करतात. फक्त सांगू का एक आजी, डायचं प्रकरण जास्त दिवस टिकत हा ते कसं होतं सांगू का, इकडून काळ इकडून काळ मध्ये ते डांबरीवर पट्टा नसतो का, ते कशाचा असतो मला काही माहित नाही बरं का. ऐका, ते गंमत तशी होती बघा बरं का, म्हणून ऐका पुढे चला. आ साठीची बुद्धी नाठी, मग हात आली काठी, वस वस लागे पाठी, त्यासी हसती कारटी. सावधान. ऐका, साठीमध्ये काय होतं, मणका जातो, मग हातामध्ये काठी येते. एकदा काही काठी आली की वस वस लागे पाठी, त्यासी हसती कारटी.
लहान लहान लेकरं आपल्याला हसायला लागतात. पुढे चला. सत्तराची झाली रचना, बसल्याने उठवेना, उठल्याने चालवेना, मग तो झाला दैन्यवाना. सावधान. काय होतं सत्तरीमध्ये? बसल्याला उठवत, इकून तिकून पप्प्याने उठवलं तर उठलेलं चालता येत. ऐका, आणि मग तो दैन्यवान होतो, कंटाळ येतो त्याला आयुष्याचा. ऐका पुढे चला. चार वीस मिळून ऐंशी, मग तो झाला अपयशी. चार वीस मिळून ऐंशी, मग तो झाला अपयशी. पाण्याविन मछली जैशी, जीव होतो कासावीसी. सावधान. ऐका, काय होतं ऐंशी मध्ये? आ अपयश लागतं. म्हणून ऐंशी वर्ष लागलं की कोणाचंच लग्न जमवायला जायचं. टोप्यावाले, गंधावाले, मिशावाले, दाढीवाले, चष्म्यावाले, हा सगळ्यालाच म्हणते. मागचे एकदा काही ऐंशी वर्ष लागलं की माणसाच्या हाताला अपयश लागत असतं. कोणाचंच लग्न जायला जमवायला जायचं नाही, शंभर टक्के मोडतं ते. त्याच्यामुळे बरं का, ऐका, म्हणून एक तर जमना, हा जमलेलं मोडणं म्हणजे ही आताच्या सध्याच्या काळामध्ये फार मोठी दुर्घटना आहे बरं का. ऐका हा, अर्थात ऐंशीव्या वर्षामध्ये अपयश लागतं. आता ऐका, आता वर्ष झाले नव्वद, बोलवे ना एक शब्द. आता वर्ष झाले नव्वद, बोलवे ना एक शब्द. स्त्री पुत्र म्हणे प्रसिद्ध, स्त्री पुत्र म्हणे प्रसिद्ध, आता तोडा संबंध. सावधान. ऐका, ज्या स्त्रीसाठी, ज्या पुत्रांसाठी, ज्या मुलाबाळासाठी, ज्या घरादारासाठी आपण आयुष्यभर झडतो बरं का. ऐका, शंभर नव्हे नव्हे तर नव्वद वर्ष माणसाच्या जीवनातून निघून जातात, पण स्वतःच्या आयुष्याची जाणीव माणसाला कधी होत नाही, स्वतःच्या परमार्थाची जाणीव होत नाही, स्वतःसाठी जगून घ्यावं याची जाणीव होत नाही. माणूस फक्त पैसा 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 पैसाच करतो, है की नाही? ते हिंदीमध्ये गाणे बघा, असं म्हणत नाही मी, टेन्शन घेऊ नका, तुम्हाला माहीतही असेल, है की नाही? माणूस पैसा पैसा करता करता मरतो, पण त्याचा पैसा पैसा करणं संपत नाही. अर्थात पण सांगू तुम्हाला, गंमत अशी होते, ज्या स्त्रीसाठी अवघं आयुष्य घातलं ती स्त्री सुद्धा म्हणते, आता तोडा संबंध, आता संबंध तोडा. आणि आता माणसाला समजतं काय, एक शतक पूर्ण झाला, आला तैसा वाया गेला. रामदास स्वामी म्हणे योगी सावध झाला. सावध सावधान वाचे वदा नारायण.
सावध सावधान वाचे वदा नारायण.
काळाचे सावधान. आता तरी सावध व्हा. पण माणसं सावध काही होत नाहीत. जगद्गुरु तुकोबारायला विचारलं, जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात शंभर वर्ष माणसाच्या आयुष्यातून निघून जातात, पण साधन काय असतं हे कळत नाही. का हो जगद्गुरु तुकोबाराय, आम्ही करू साधन, पण काय होतं साधन केल्याच्या नंतर? अभंगाचं तिसरं चरण,
आयुष्याच्या साधने हो, आयुष्याच्या साधने.
हो आयुष्याच्या साधने, हो आयुष्याच्या साधने.
सच्चिदानंद पदवी घेणे, सच्चिदानंद पदवी घेणे, धन्य आम्ही जन्मालो हो, धन्य आम्ही जन्मालो.
आम्ही जन्मालो. हा सच्चिदानंद पदवे ज्ञान, सच्चिदानंद पदवे ज्ञान, धन्य आम्ही जन्मालो, धन्य आम्ही जन्मालो.
आलो धन्य जन्मालो.
आयुष्याच्या साधने सच्चिदानंद पदवी घेणे. आयुष्यात जर खऱ्या अर्थाने योग्य ते साधन केलं तर भगवंताची सुद्धा आपण पदवी घेऊ शकतो. सच्चित आनंद हे भगवंताचं स्वरूप आहे बरं का. ऐका, सच्चिदानंद पदवी घेणे. का हो जगद्गुरु तुकोबाराय, साधन करायचं म्हणजे नेमकं काय करायचं? जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, मायबाप साधन करणं म्हणजे काय करणं, तर ज्या गोष्टीसाठी जन्माला आलो ती गोष्ट करणं. काय, कशासाठी आलो आपण जन्माला? देवी दिला देह भो भजन ना, मला वाटलं भोजन गोमटा, आपलं आपलं जीवन त्याच्यामध्येच निघून जातं. देव दिला देह भजन गोमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. भजन करायला लागतं. साधन योग्य ते केलं की मग सचितानंद पदवी घेणे. फक्त.